या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राज्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाइफ -लाइन, केमिकल फॅक्टरी जवळ तंबा के समोर सोलापूर प्रॉपरायटर राजय्या गज्जम नाईन फोर टू थ्री फाय नाईन वन टू फाय नाईन एट झिरो एट सेव्हन निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा आरक्षणासाठीचा आपला जो लढा आहे त्याची पुन्हा एकदा आपण तयारी करताय आज आई भावानीचा आशीर्वाद विठ्ठलांचा आशीर्वाद घेणार आहात काय नेमकी भूमिका कशा सगळे दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपवून ठेवत नाही काय मी मलाही माहित नव्हतं मी दर्शनात चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाज सोडून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षण ते घेणार आहे सामूहिक आमरण उपोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही याकडे सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी मुख्यमंत्री आहेत याकडे कशा पद्धतीनं बघतो नाही होईल ना ते केले शुद्ध खाते इतके खाटाटोप काय काही ते येणार ये कुणीतरी हो येतेनच आम्ही बी येणार पुन्हा उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईतसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं मुंबईसुद्धा होऊ शकतं सामूहिक तसं फायनली आमचं हे आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे आंतरवालीतच येणार आहे सामूहिक उपोषण सुद्धा होऊ शकतो देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा आहे ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीनं असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही यायचं कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी दोन पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशी मी हटत नाही म्हणून तो सामूहिक आमरणपोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही ते फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा विलय आग्रह आहे मुंबई एखाद्याच मुंबईसुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसीसुद्धा मराठ्यांनी निवडून दिलेत त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमचे लेकरं आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला घरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खरं तर जसं की आपण म्हणतो की जर का आम्ही उभा केली असते तर सुपडा साफ झाला मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माडा आणि करमाळा त्या ठिकाणी मोठा फटका एकंदर बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय हो मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळं दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं की तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा एकटी म्हणून मी याचं काम करायचं सांगितलंच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये मग पडलं लगेच म्हणायचं मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना आणि समीकरण जर जुळलं ना चोपडा सापच केला असतो शंभर टक्के सांगतो तुम्हाला खरंतर अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठंतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठंतरी आता नाही आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो आणि तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग हे बघा हे <laughs> निकाईच <laughs> निवेदित नाहीये पंढरपूरला दर्शन <laughs> आणि आई तुळजा फोनचे दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही कुठं बोलतो पत्रकारात नाही बोलत बा आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चटक्या नाही आहे तोंडापुरता आलं की गोड बोलायचं खरोखरच मराठीची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं बा मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं अहो बाबा इतके आलेत की मग गाड्या औरवर और आता घेते परिशान झालो होतं आम्ही सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नुसता ट्रेलर बी नाही हो मजा येणार मोबाईल अँड आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टीब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फुट रोड येथील जी टुके मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध सोबतच बावीस महिन्यापर्यंत वॉरंटी सॅमसंग विवो ओपो मोटोरोला रेडमी रिअलमी आयफोन वन प्लस नोकिया सारेगामा कारवा असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध फक्त सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे आणि फक्त फक्त व्याज सर्व कमीत कमी वर सत्तर बारा महिने कॅशबॅक अवग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तू ही पत्ता जी टू के मोबाईल मार्केट लक्ष्मी कॅन्टीन च्या बाजूला सोलापूर नव्याण्णव साठ चौतीस साथ, एकाहत्तर तेवीस किंवा